नमस्कार मित्रांनो, SAP in Marathi YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि आपल्या मराठी माणसांना पुढे घेऊन जाण्यासाठी तो जो तुम्ही आपल्या चॅनलला मला जो सपोर्ट करताय तो दिसतोय आणि तो सबस्क्रायबरच्या माध्यमातून दिसतोय. त्यामुळं तुमचं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये स्वागत करतोय आणि कमेंट्सलाही न चुकता मी 100% रिप्लाय करतोय. तुम्ही कोणतीही कमेंट बघा ज्याला आपण रिप्लाय केला नाही असं तुम्हाला दिसणार नाही. त्यामुळे कमेंट करून 100% तुम्ही मला विचारा, त्या प्रश्नाचं उत्तर देईल मी आणि व्हिडिओला लाईक करत चला. थांबा, आता तुम्हाला सावध व्हायचं आहे. तुम्ही हा व्हिडिओ जर बघत असाल तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे. तुम्ही जर SAP course करणार असाल तर हा व्हिडिओ पूर्ण लक्षात आल्याशिवाय तुम्ही कोर्स करू नका, कारण तुम्हाला पश्चाताप होऊ शकतो. कारण बरेच आपली मराठी माणसं फसत आहेत, ते माझ्याकडे येत आहेत, त्यांना कोर्स झाल्यावर कळते की आपण ह्या गोष्टी करायला पाहिजे होत्या. त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवतोय. हा व्हिडिओ बघितल्याशिवाय तुम्ही अजिबात SAP course करू नका. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आपण कोर्स करायला पाहिजे की नाही आणि करायचा असेल तर काय करायला पाहिजे. तर परत पश्चाताप करण्यापेक्षा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर नक्की लाईक करा. पहिला प्रश्न आपल्या मनामध्ये आला पाहिजे की आपण जर SAP शिक्षण किंवा प्रशिक्षण किंवा ट्रेनिंग घ्यायचं, कोर्स करायचा ठरवला तर तो कोणत्या टाईपचा कोर्स आहे? तर लक्षात ठेवा, SAPमध्ये कन्सल्टंट लेवल आणि एंड युजर्सचे दोन टाईपचे कोर्स पडत असतात. तर जर तुम्ही ITमध्ये जायचं असेल वगैरे तर तुम्ही SAP consultant course करू शकता, किंवा तुम्हाला जर ओनलीच फ्रेशर असाल आणि तुम्हाला तिकडे जायचं असेल IT म्हणजे प्रोडक्शनमध्ये वगैरे, पण ॲडिशनल स्किल पाहिजे तर एंड युजर. आता यावरती मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत, कोणत्या टाईपचं ट्रेनिंग आणि मॉडेल कोणतं चूज करायला पाहिजे. पण लक्षात घ्या, तुम्हाला जर एक्सपिरियन्स वगैरे असेल तर तुम्ही ITत जायचं असेल तर तुम्ही थोडीफार स्टोरी बनवून कन्सल्टंट लेवलचं ट्रेनिंग करू शकता, ज्याच्यामध्ये SAPच्या बॅकएंड सेटिंग्ज, कोडिंग वगैरे नसतं, फंक्शनलमध्ये, टेक्निकलमध्ये कोडिंग असतं. ते तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून लक्षात येईल बाकीच्या. बट कन्सल्टंट लेवलला काय की एक कन्सल्ट करतो बॅकएंडच्या गोष्टी, म्हणजे कन्फिगरेशन्स, कस्टमायझेशन, म्हणजे डेव्हलप करणे SAP, थोडक्यात तो जॉब असतो. तर तो ट्रेनिंग करायचा असेल तर कन्सल्टंट लेवल ट्रेनिंग. आणि तुम्हाला ओनलीच SAP शिकायचं आहे, कसं वापरायचं काय, आणि जस्ट ॲडिशनल स्किलसाठी, फ्रेशर आहे, थोडंसं रिझ्युमे स्ट्रॉंग होण्यासाठी, किंवा कुठेतरी स्टोअरला सुपरवायझर म्हणून काम करताय, जस्ट माहिती म्हणून पाहिजे तर एंड युजर तर तुम्ही करू शकता. किंवा तुम्हाला ITमध्ये एज नाही, बट तुम्हाला एक स्किल एक्स्ट्रा करून ॲडिशनल नॉलेज घेऊन तुम्हाला पुढे जायचं आहे, एंड युजर करू शकता. तर या दोन्हीतलं कोणतं तुम्हाला करायचं आहे हे पहिलं लक्षात असलं पाहिजे. कारण कन्सल्टंट लेवल करायचं असतं आणि परत जाऊन कळतं की अरे यार आपण एंड युजरचं ट्रेनिंग घेतलं, किंवा उलटं होऊ शकतं. तर पहिल्यांदा हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. नंतर हे तुम्हाला 6 प्रश्न स्वतःला विचारायचे आहेत. 7वा प्रश्न ऑलरेडी आपण कव्हर केला आहे, जो पहिला म्हणून कन्सिडर करा की कोणत्या टाईपचं ट्रेनिंग करायचं आहे. त्यानंतर हे 6 प्रश्न तुमच्या लक्षात आले पाहिजेत. हे स्वतःला विचारा तुम्ही आता.
पहिला प्रश्न तुम्ही स्वतःला विचारला पाहिजे की आपण जे ट्रेनिंग करणार आहे त्याचा कालावधी किती असेल? तर मॅक्झिमम बघा SAP training जे आहे 3 महिन्यामध्ये होतच होतं. 2-2.5 महिने, 3 महिन्यामध्ये हे SAP training होतं विथ इंटरव्ह्यू प्रिपरेशन. तर त्यामुळं तो कालावधी तुम्हाला माहिती पाहिजे, जो की 3 महिने असतोच असतो टोटल. ठीक आहे. Then fee किती आहे? फीवरती पण मी भरपूर व्हिडिओ बनवले, म्हणजे 2-3 व्हिडिओ आहेत आपले. त्याच्यामध्ये लोकं लाखो रुपये फी घेतात त्याच्यामध्ये आणि नॉर्मल कोर्समध्ये काय फरक आहे ते लक्षात घ्या. सुरुवातीला नॉर्मल कोर्स करायचा असेल तर 20,000च्या आसपास फी असते. अशी काही 30-40 हजार अशी कुठेही फी नाही आहे. कोण घेत असतील तर ते ॲडिशनली काही तर देत असतील, त्याच्यावरती काय ऑब्जेक्शन नाही आहे. नॉर्मल कोर्स करायचा असेल तर तेवढी फी आहे, पण ती प्रत्येक ठिकाणी व्हॅरी करू शकते. प्रत्येकजण काही नवीन देण्याचा प्रयत्न करतो, तर फक्त त्याची काळजी घ्या आणि चौकशी करा. आपण जर ठरवलं आता की ट्रेनिंग करायचं आहे, फी लक्षात आली, तुम्हाला कालावधी लक्षात आला, तर ट्रेनिंग झाल्यानंतर तुम्ही प्रोजेक्ट करणार आहात का, हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. कन्सल्टंट लेवलसाठी प्रोजेक्ट मॅन्डेटरी आहे. इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्ट हा तुम्हाला करावाच लागेल, पण एंड युजरसाठी मॅन्डेटरी नाही आहे, लक्षात ठेवा. आपण प्रोजेक्ट करणार आहे की नाही याचं उत्तर तुम्हाला भेटलं पाहिजे. जर तुम्हाला एक्सपिरियन्स असेल, कन्सल्टंट लेवलसाठी जाणार असेल, तर त्याची स्टोरी तुम्हाला बनवून मिळते की नाही, स्टोरी एक तयार करणार आहे की नाही आपण, ते तुमच्या लक्षात आलं पाहिजे. तर ते स्टोरी बनवली की कसं असेल ते तुम्ही लक्षात घ्या पहिल्यांदा. हे गरजेचं आहे बरं का, हे सांगतोय मी ना, ते गरजेचं आहे एक्सपिरियन्ससाठी. फ्रेशरसाठी काही गरज नाही आहे. त्यामुळे हे करणार आहे की नाही याचं प्रश्नाचं उत्तर तुम्हाला भेटलं पाहिजे. तर एक्सपिरियन्ससाठी हे मिळायला पाहिजे. हे सगळं झाल्यानंतर आपण मुलाखतीची तयारी करणार आहे की नाही, त्या तयारीबद्दल काय, मुलाखत आपण म्हणजे इंटरव्ह्यू प्रिपरेशन करणार आहे की नाही. कारण ट्रेनिंग झालं आणि वाऱ्यावरती गेलं असं नको. ट्रेनिंग झालं, त्याचं प्रॉपर युटिलायझेशन, मॉक इंटरव्ह्यू, इंटरव्ह्यूमध्ये उत्तर कसे द्यायचे, त्याच्यावरती पण आपले व्हिडिओ आहेत, ते बघून घ्या. पण तुम्हाला त्याची तयारी कशी करून घेणार, ते काय होणार त्याच्यामध्ये, याचं प्रश्नाचं उत्तर या तुम्हाला भेटलं पाहिजे. आणि सुरुवातीला भविष्यात सपोर्ट असणार आहे का? ट्रेनिंग झालं, प्रोजेक्ट झाला, इंटरव्ह्यू पण क्रॅक झाला, पण काय कधी-कधी इंटरव्ह्यू क्रॅक नाही झाला, मग काय झालं? 3 महिने झाले म्हणजे सगळं संपलं का? भविष्यामध्ये तुम्हाला त्याचं काही म्हणजे तुम्हाला काही क्वेश्चन असतील त्याचे आन्सर्स मिळणार आहेत का? तुम्हाला कोण मेंटर म्हणून आहे का? जो ट्रेनर आहे, जे इन्स्टिट्यूट आहे, ते तुम्हाला सपोर्ट करणार का भविष्यामध्ये काही लागलं तर? त्याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे, त्याचा प्रश्नाचं उत्तर भेटलं पाहिजे. कारण मी बघा, मी भरपूर जणांना सपोर्ट करतो. 2-3 वर्षापाठीमागचे पण काही आपले कॅन्डिडेट्स किंवा काही आपले मराठी माणसं मला कॉन्टॅक्ट करतात, त्यांना मी अजूनही सपोर्ट करतो, त्यांना उत्तर देतो. भले त्या तास तास आपण देऊ शकत नाही आहे, 2 मिनिटांमध्ये जे प्रश्न असतात त्याचं उत्तर भेटलं की तुम्हाला एक डायरेक्शन भेटते ॲज अ मेंटर म्हणून. सो तेवढं गरजेचं आहे, ते तुम्हाला मिळतंय की नाही ते चेक करा. तर असे हे 6 आणि अगोदरचा एक 7वा, हे 7 प्रश्नाचे उत्तर तुमच्या लक्षात आले, यातून एक तुमचा प्रॉपर डिसिजन बनेल आणि मग SAP course करा.
7च्या 7 सपोर्ट जर तुम्हाला कुठे भेटत असतील तर बिनधास्त SAPचा कोर्स तुम्ही करू शकता, कारण हेच गरजेचं आहे. हे 7 प्रश्न तुम्ही असं म्हणू शकता की हे तुम्ही जर केले तुम्हाला जॉब पण SAPमध्ये भेटेल किंवा तुम्ही SAPमध्ये चांगल्या पद्धतीने ट्रेन होऊ शकता. तर हेच आपले मराठी माणसं कुठे फसू नयेत, त्यांना चांगलं एक डायरेक्शन भेटावं म्हणून हा व्हिडिओ मी बनवला होता. तर चला मग मित्रांनो, असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा, आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी माणसांसोबत शेअर करा. आपल्या मराठी माणसांना पुढे घेऊन जावा. आपल्या चॅनलची लाईव्ह मेंबरशिप आहे ती जॉईन करा, कारण तिकडे मी नवीन नवीन कंटेंट तुमच्यासाठी फक्त घेऊन येतोय. तोपर्यंत जय महाराष्ट्र.